गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं आणि समाधान आणि समृद्धीचं जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुन्हा एकदा स्वागत आहे रेखा लाईफस्टाईलमध्ये. आज मी घेऊन आलेली आहे वांग्या बटाट्याचा व्हिडिओ. वांग्या बटाट्याची आज मी भाजी बनवणार आहे. वांगे बटाटे मी चिरून घेतलेले आहेत आणि त्यासाठी मी एक कांदा पण चिरून घेतला आहे, लसूण क्रश करून घेतला आणि कढीपत्ता पण घेतला आहे. धना पावडर घेतली आहे, मिरची पावडर घेतली, हळद पावडर आणि गरम मसाला, कांदा लसूण मसाला घेतला आहे, मोहरी घेतली आहे, जिरे पण घेतले. तेल तापायला ठेवले, आता तेल गरम झालं, मोहरी टाकून घेते, जिरे पण टाकले. कांदा पण टाकून घेते. लसूण पण टाकते, कढीपत्ता पण टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचे, जरा वेळ परतून घ्यायचे. हे ओला कांदा असल्यामुळं थोडा परतायला वेळ लागेल तो. छान हलवून घेते. बघा, आता मी मसाले टाकून घेते. मसाले एक 5 मिनटं परतून घ्यायचे छान तेलामध्ये. हे बघा, मसाले छान परतत आलेत. आता मी बटाटे वांगे चिरलेले ते टाकून घेते त्याच्यामध्ये. बघा, मी टाकून घेतले आता आणि छान मिक्स करून घेते सगळं. बघा, छान मिक्स झालंय आता. एक 5 मिनटं छान परतून घेते. बघा, आता छान परतलंय.
आता मी पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून घेतलं मी. आता छान शिजून घ्यायचं, झाकण ठेवून शिजून घेणार आहे मी ते. चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बघा, छान भाजी शिजली आहे. मी झाकण ठेवून शिजून घेतली भाजी. आता मी कोथिंबीर घालून घेते त्यामध्ये. आणि शेंगदाण्याचा कूट केला आहे मी. तर तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे किती घट्ट पातळ पाहिजे तशी करायची भाजी. मला थोडा रस्साच हवा आहे, त्यामुळं मी थोडंसंच कूट टाकला आहे. कूट टाकल्यानंतर पण थोडंसं उकळून द्यायची भाजी. हे बघा, भाजी तयार आहे आता वांगे बटाट्याची. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब पण करायला विसरू नका. किती छान दिसती भाजी बघा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.